श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला वाटतं की समर्थांनी आपली इच्छा पूर्ण करावी, समर्थांनी आपल्यावर कृपा करावी, समर्थांनी आपल्या आपल्या सर्व कामामध्ये आपल्याला सदैव साथ द्यावी आणि समर्थांनी आपल्या सगळ्या कामामध्ये आपल्याला यश द्यावे, असे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला 10 कामे करावे लागतील असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. असे जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला 10 कामे करावे लागतील असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. पहिलं म्हणजे नेहमी सत्कर्म करा. पहिलं म्हणजे नेहमी सत्कर्म करा. दुसरं म्हणजे आईवडिलांची सेवा करा. त्यांना कधीही दुःख देऊ नका. त्यांची जेवढी होता येईल तेवढी सेवा करा. तिसरं म्हणजे आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार करा. कितीही वाईट प्रसंग आले, संकट आले, तुफान आलं, वादळ आलं तरी सकारात्मक विचार करत राहावा. चौथं म्हणजे प्रामाणिकपणे पैसा मिळवा. त्या पैशामध्ये स्वामी तुम्हाला यश देतील. पाचवं म्हणजे दुसऱ्याच्या अंतःकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका. दुसऱ्याचं अंतःकरण दुखावेल असे शब्द वापरू नका. सहावं म्हणजे मुक्या प्राण्यांवर दया करा, त्यांचीही सेवा करा, त्यांनाही खाऊ घाला. सातवं म्हणजे वडीलधाऱ्या माणसांचा आदर करा, त्यांचे दर्शन सकाळ संध्याकाळ घ्या, कारण त्यांच्याकडे अनुभव भरपूर असतो. आठवं म्हणजे अंतःकरणातून त्या परब्रह्माचं, त्या ईश्वराचं नाव घ्या. अंतःकरणातून त्या परब्रह्माचं, त्या ईश्वराचं नाव घ्या. आणि नववं म्हणजे भुकेलेला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या. नववं म्हणजे भुकेलेला अन्न द्या, तहानलेल्या पाणी द्या. जो कोणी दारात येईल त्याला नाराज करू नका. जो कोणी आपल्या दारात येईल त्याला नाराज करू नका. तो कोणाच्या तरी कोणाच्या रूपात तुमची परीक्षा घ्यायला आलेला असतो. आणि दहावं म्हणजे अतिथींचा आदर करा. अतिथी आले तर त्यांना आदरातिथ्य द्या असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. ही 10 जर कामे केली तर स्वामींची कृपा आपल्यावर नक्कीच होईल. श्री स्वामी समर्थ.